शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सागर मोरे स्वागत करतो तुमचं आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे samvad Balirajacha. मित्रांनो, Baramati चा आजचा बाजार जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या इतरही शेतकरी बांधवांना शेअर करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता गाजराचे शेतकरी आपल्या सोबत आहेत. आपण त्या त्यांना विचारू की आजच्या पावसाची परिस्थिती त्यांना काय अनुभव आला. दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा पूर्ण.
नमस्कार. आ, मी नाना पोमणे सुपा मोरगावमधून आलोय आणि सकाळी पहाटे चार वाजल्यापासून पाऊस चाललाय आणि पावसामुळे आज गिरायकच नाही.
हा बर.
तीस रुपये चाळीस रुपये विकणारा गाजर अक्षरशः आज पंधरा ते वीस रुपयाने सुद्धा कोण घ्यायना. दहा रुपये दहा रुपये करतोय गाजर तरी कोण घ्यायना. हा माल आज नाही विकला तर पावसामुळे माल खराब झालाय आणि हे उद्याच्याला माल राहत नाही, त्यामुळे हा टाकूनच माल द्यायला लागेल. अशी परिस्थिती झालेली आहे पावसामुळे. जवळजवळ चार ते आठ, आता जवळजवळ आठ साडेआठ वाजले असत्यान, साडेचार ते पाच तास पाऊस चालल्यामुळे मार्केटमध्ये गिरायकाची अतिशय मंदी आहे, मालाला गिरायकच नाही. आणि हा माल आहे ना आज दहा रुपये पंधरा रुपये किलोनी सुद्धा कोण घ्यायना. वीस रुपये वीस रुपये करतोय गाजर सकाळ धरणं, अजून भवानी सुद्धा नाही ह्या मालाची. पंधरा रुपये किलोनी सुद्धा आज गाजर खपलं नाही. अशी अतिशय पावसामुळं परिस्थिती बेकार झालेली आहे.
शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी कोथिंबीर बघू शकता तुम्ही. कोथिंबीर हे दहा पासून ते वीस पर्यंत पेंडी याप्रमाणे आज आपल्याला पाहायला मिळते. दहा ते वीस रुपये पेंडी याप्रमाणे आज कोथिंबीर आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मेथी बघू शकता, मेथी दहा ते दहा ते वीस रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता, अशा क्वालिटीमध्ये मेथी दहा ते वीस रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मालाची क्वालिटी बघून दर ठरला जातो. मित्रांनो, पावसाचे परिणाम आज या Baramati च्या मार्केटमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्याचबरोबर मित्रांनो कांदापात बघू शकता, आठ ते दहा रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. कोबी बॅग बघू शकता, कोबी बॅग ही शंभर ते दीडशे रुपयांना बॅग याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. पंधरा किलोची बॅग ही शंभर ते दीडशे रुपये किलो बॅग याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो टोमॅटो बघू शकता, टोमॅटो या ठिकाणी दोनशे ते तीनशे रुपये कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो भेंडी बघू शकता, भेंडी ही तीस पासून ते साठ रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते.
अशा क्वालिटीमध्ये भेंडी ही साठ रुपयांपर्यंत किलो आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर हलकी भेंडी ही तीस पासून सुद्धा आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, या क्वालिटीची मिरची बघू शकता. ज्वाला मिरची ही तीस ते चाळीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये मिरची बघू शकता, ही सुद्धा तीस ते चाळीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, वांगे बघू शकता. वांगे या ठिकाणी तीस ते चाळीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळत आहेत. हलका माल म्हणजे बदला माल हा वीस रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर मित्रांनो लिंबू बघू शकता. लिंबू हे वीस ते तीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. त्याचबरोबर मित्रांनो कच्ची केळी बघू शकता. ह्या हे कच्ची केळी दहा ते बारा रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो चिकू बघू शकता, तीस पासून ते पन्नास रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो पपई बघू शकता. या ठिकाणी पपई वीस ते पंचवीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो सीताफळ बघू शकता. सीताफळ हे दोनशे पासून ते सहाशे रुपयांपर्यंत कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो घोसावळा बघू शकता. घोसावळा हा पंधरा ते वीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. भोपळा कॅरेट
भोपळा तीनशे चारशे.
भोपळा बघू शकता. भोपळा अडीचशे ते तीनशे रुपये कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर मित्रांनो टोमॅटो बघू शकता. या क्वालिटीमध्ये टोमॅटो हे दोनशे ते अडीचशे रुपये कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर मित्रांनो राजगिरा भाजी बघू शकता. राजगिरा भाजी ही दहा ते पंधरा रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो या क्वालिटीमध्ये कारलं बघू शकता, पंचवीस ते तीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. मित्रांनो पेरू बघू शकता. पेरू या ठिकाणी वीस पासून ते चाळीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय.
शेटचा फोटो काढा त्याच्यात.
त्याचबरोबर मित्रांनो मोसंबी बघू शकता. मोसंबी हे तीस ते चाळीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते.
या क्वालिटीमध्ये मोसंबी बघू शकता मित्रांनो, तीस ते चाळीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये संत्रा बघू शकता, हे दोन हजार रुपयांना पेटी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. दोन हजार रुपयांना दहा किलोची पेटी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, काश्मीरी डिलेक्शन सफरचंद बघू शकता तुम्ही. हा सफरचंद तेराशे ते सोळाशे रुपये पेटी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. सोळा किलोची पेटी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते, हे बघू शकता तुम्ही.
पन्नास रुपये.
त्याचबरोबर मित्रांनो दोडका बघू शकता, दोडका हा चाळीस ते पन्नास रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. काकडी बघू शकता, काकडी दहा ते वीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते.
पावटा
पावटा,
पावटा पस्तीस, तीस पस्तीस.
त्याचबरोबर मित्रांनो पावटा बघू शकता, पावटा हा तीस ते पस्तीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय.
गोपा
भोपळा
गोपा शंभर रुपये, शंभर दीडशे.
मित्रांनो भोपळा बघू शकता, भोपळा हा शंभर ते दीडशे रुपयांना बॅग याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो या क्वालिटीमध्ये बटाटा बघू शकता, बटाटा हा वीस ते एकवीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो फ्लावर बघू शकता, फ्लावर हा दीडशे ते दोनशे रुपये कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो बीट बघू शकता, या ठिकाणी बीट दहा ते वीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय, दहा पासून ते वीस पर्यंत किलो. त्याचबरोबर मित्रांनो स्वीट कॉर्न मका बघू शकता, स्वीट कॉर्न मका ही दहा ते पंधरा रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते.
वीस रुपये.
गावरान गाजर बघू शकता, गावरान गाजर या ठिकाणी वीस पासून ते चाळीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो चवळी बघू शकता, चवळी या ठिकाणी वीस पासून ते पस्तीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो कैरी बघू शकता, कैरी या ठिकाणी ऐंशी ते नव्वद रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. शेवगा शेंग बघू शकता, शेवगा शेंग शंभर ते एकशे वीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मालाची क्वालिटी बघून दर ठरला जातो मित्रांनो, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये दर आणि माल आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. मित्रांनो बीन्स बघू शकता, या ठिकाणी बीन्स तीस ते चाळीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय.
शेतकरी मित्रांनो, पावसाचे खूपच वाईट परिणाम आपल्याला या मार्केटमध्ये पाहायला मिळत आहेत. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, पावसाचा खूप परिणाम आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. त्याचबरोबर मित्रांनो काळा घेवडा बघू शकता. काळा घेवडा हा पस्तीस ते चाळीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय.
अमोल कॅरेट माग ओढ. ए तांबोळीचे चार मान आणि राजू म्हणतो दोन टमाटा वाशी मधला.
मित्रांनो भोपळा बघू शकता, या ठिकाणी शंभर ते दीडशे रुपये बॅग याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. तर मित्रांनो हा होता Baramati चा बाजार. पुन्हा भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपल्या चॅनलवरील इतरही व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.